गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तुम्हाला देखील मी मनपूर्वक शुभेच्छा देतो महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आज आपल्याशी संवाद साधण्याचा प्रमुख उद्देश एवढ्यासाठीच होता की काल आपल्याला माहिती आहे की आझाद मैदानावर गिरणी कामगारांचा एक मोर्चा होता आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृहनिर्माण विभाग आहे ते सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेबांशी चर्चा करून मी स्वतः त्या मोर्चामध्ये तिथल्या शिष्टमंडळाला भेटायला गेलो होतो गिरणी कामगारांचा प्रश्न कोकणाशी अतिशय जवळचा आहे निगडीत आहे कारण बहुसंख्य मिल कामगार गिरणी कामगार हा कोकणातला होता आणि म्हणून त्यांना घर मिळालं पाहिजे ही महायुती सरकारची प्रामाणिकपणाची भावना आहे तिथे गेल्यानंतर एक लक्षात आलं की गिरणी कामगारांचा जो मोर्चा होता जे आंदोलन होतं ते पक्षविरहित होतं आणि पक्षविरहित आंदोलन आहे असं काल आमच्या व्यासपीठावरनं देखील जाहीर झालं परंतु या निष्पाप लोकांचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न देखील काल काही लोकांनी केला मी विशेषतः सचिन भाऊ अहिर यांचे जाहीरपणानं कौतुक करतो की त्यांनी तात्काळ शिंदेसाहेबांशी संपर्क साधला माझ्याशी संपर्क साधला आणि आम्ही आज साडेचारच्या बैठकीचं आयोजन हे गिरणी कामगारांच्या घरांसाठी केलेलं आहे त्याच्यामधनं त्यांना अपेक्षित असलेला न्याय माननीय एकनाथ शिंदेसाहेब देतील याची पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण कसं करायचं याचा अनुभव देखील आपण घेतला आहे आझाद मैदानाचा तिथंच शिक्षकांचं आंदोलन होतं तिथं देखील काही लोकांनी राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना न्याय देण्याच्याऐवजी येणाऱ्या हो स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून त्यांचा आम्हाला फायदा होईल का या भूमिकेतनं काही नेते मंडळी काम करत आहेत पण महायुतीच्या सरकारवर गिरणी कामगारांचा विश्वास असल्यामुळे आणि काही दिवसापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी गिरणी कामगारांसाठी अतिशय ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळे आजच्या बैठकीला या सगळ्या संघटना येणार आहेत आणि गिरणी कामगारांच्या घरांच्या बाबतीमध्ये आज सकारात्मक निर्णय होईल ही मला पूर्णतः खात्री आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आता कळलेलं आहे त्याच्यामुळे दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली काय घेतली कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं मुंबईच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असेल आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदेसाहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील त्याच भावनेने गेले असतील असं वक्तव्य केलेलं आहे की इंडिया आघाडीची गरज नाही आहे नाही लोकसभेपुरतं होतं असेल विधानसभेपुरतं होत असेल कदाचित ही युती झाल्यानंतर स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या पक्षांबद्दल देखील ते हीच भूमिका घेऊ शकतात म्हणून मी सुरुवातीपासून सांगतोय की मराठा मराठी माणसाचा जो मेळावा झाला त्याला युतीचं वलय कुणी लावू नये अजून बरंच पुलाखालून पाणी जायचं शिल्लक आहे त्याच्यामुळे राजसाहेबांचा सा स्वतंत्र विचार आहे राजसाहेबांची काम करण्याची स्वतंत्र कार्यशैली आहे मी एक, एक महत्वाचा व्हिडिओ जो तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी बघितला त्याचा मी उल्लेख करतो युबीटीचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदेसाहेबांवर टीका करत असताना भाषणातनं जी माननीय राजसाहेब ठाकरेंची बॉडी लँग्वेज होती तीच अनेक काही गोष्टी सांगून जातं कारण मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी राजकारण केलं नाही तर मराठीला न्याय देण्याची भूमिका त्यांच्या भाषणातनं मांडली आणि बाकीच्यांनी मनसेच्या जीवावर किंवा राजसाहेबांच्या जीवावर जमलेल्या गर्दीच्या जीवावर माननीय एकनाथ साहेबांवर टीका करण्याची भूमिका मांडली वो शेवटी ता त्या दोघांनी हो काय भूमिका घ्यायची राजसाहेबांनी काय भूमिका घ्यायची हा त्यांचा राजकीय स्वतंत्र विचार आहे महत्वाची एक गोष्ट आहे की राजसाहेब भविष्यामध्ये एक प्रश्न युबीटीला नक्कीच विचारतील की जे मराठीचा आपण युबीटीवाले गुणगान गातात किंवा मराठीचा पुळका दाखवतात त्या मराठीला खऱ्या अर्थानं ना न्याय देणारे स्वातंत्र्यवीर सावरकर होते आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना काँग्रेसची लोकं जेव्हा शिवीगाळ करत होती त्यावेळी युबीटीनं आपली भूमिका का, का स्पष्ट केली नाही हा प्रश्न भविष्यामध्ये राजसाहेब त्यांना विचारतील याची पूर्ण खात्री माझ्यासारखे कार्यकर्ते कारवाई केली अशा काय कारवाई याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भूमिका सभागृहामध्ये मांडलेली आहे आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील भूमिका मांडलेली आहे त्याच्यावर मी आता त्याच्यावर चर्चा करणं योग्य नाही परंतु एक मात्र वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीनं आमदार निवासमध्ये जेवण दिलं जातं पदार्थ दिले जातात ते चांगल्या प्रतीचे असले पाहिजेत काल पण मी सांगितलं की तिथे आमदारच जेवतात अशातला भाग नाही ते आमदारांबरोबर आलेले कार्यकर्ते देखील जेवतात अनेक कर्मचारी जेवतात अनेक महिला भगिनी जेवतात युवक वर्ग त्या ठिकाणी जेवतो ज्येष्ठ नागरिक जेवतात ते त्यांची प्रकृती बिघडणार नाही ही दक्षता घेऊन त्या ठिकाणी जेवण बनवलं गेलं पाहिजे आणि तशा पद्धतीची भूमिका विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती घेतील याबद्दल शंका बाळगायचं काय कारण फडणवीस माननीय देवेंद्रजींनी जो मुद्दा शिवसेनेच्या बाबतीमध्ये मांडला खरी शिवसेना ही साहेबांसोबत आहे त्याच्यामध्ये कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही आणि राहुलजींसमोर मी देखील सुनावणीला गेलेलो होतो त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना नैसर्गिक न्यायाची भूमिका बजावून न्याय दिला आहे त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करणं प्राप्त आहे संजय गायकवाड यांना शिंदे कारवाई आधी असेल दिले आता माफीनामा कधी मागणार काय पोहोचले मला असं वाटतं की माफीनामा मागण्यापेक्षा नेत्यांनी ज्या काही कानपिचक्या दिलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत संजय गायकवाड देखील एक कार्यक्षम आमदार आहेत जरी त्यांच्याकडनं तो प्रसंग घडला असला तरी त्यांना जेवण मिळालं त्याच्यापेक्षा ते बाकीच्यांना जेवण मिळू नये यासाठी त्यांनी कालची ती भूमिका घेतली होती पण त्या भूमिकेचं मारहाणीचं कोणी समर्थन करत नाही अशा पद्धतीची मारहाण कोणीच करू नये त्याच्यावर कायदा आहे कानून आहे कायदा कानून जर आपण गेलो असतो तर त्या कॅन्टीनवाल्यावर देखील कारवाई होऊ शकली असती त्याच्यामुळे त्यांच्या कृतीचं कोण समर्थन करते अशातला भाग नाही परंतु ते देखील अनेक वेळा विधानसभेला निवडून आलेले आमदार आजच्याच सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये मला असं वाटतं की काँग्रेसची आवश्यकता नाही असं काही वक्तव्य झालेलं आहे त्याच्यामुळे एमआयएम युती करताना युबीटी बरोबर करते काँग्रेस बरोबर करते की शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर करते हे पहिलं बघावं लागेल आणि त्याच्यानंतर आपण बोलू विद्यार्थ्यांसाठी भ्रष्टाचार झाला असेल त्याच्यातनं निष्पन्न झाला असेल तर ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करू सर विद्यार्थिनी कपडे काढून तपासणी करण्यात आली कारण याचं असं आहे की स्वच्छतागृहामध्ये रक्त साठल्यामुळे ही तपासणी करण्यात आली कसं बघता मुख्याध्यापक अतिशय अतिशय मला असं वाटतं की विचार देखील न करणं एवढा हा वाईट प्रकार आहे पण मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये मुख्याध्यापकांना अटक देखील झालेली आहे त्यांच्यावर कारवाई देखील झालेली आहे पण अशा पद्धतीच्या प्रवृत्तीनं विद्यार्थिनींना वागवणं हे काही योग्य नाही आणि असा प्रकार पुढच्या कुठच्या शाळेमध्ये घडू नये अशा पद्धतीची कारवाई त्या मुख्याध्यापकांवर केली उद्या ज्यावेळी कायदा येईल त्यावेळी आपण त्याच्यावर चर्चा करू चर्चा मी परवा देखील सांगितलं की सूत्रांच्या हवाल्यावरनं जी माहिती मिळते ती साफ चुकीची आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथ साहेबांमधलं फाउंडिंग एक हे काही तात्पुरतं नाही हे भविष्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था भविष्यातल्या सगळ्या निवडणुका आणि ते राजकीय आहे आणि ते नैसर्गिक आहे त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही पण याच्या पुढे जाऊन सांगतो की आज तुम्हाला काही गोष्टींचे अनेक खुलासे देखील होणार आहेत आज एक लक्षवेधी आहे जी मिठी नदीच्या गाळावर आहे आता मिठी नदीच्या गाळाच्या संदर्भामध्ये प्रचंड चर्चा ही महाराष्ट्रामध्ये झाली प्रसारमाध्यमांमधनं झाली पण त्याच्यातली नक्की वस्तुस्थिती काय आहे ही वस्तुस्थिती आता मी जाहीर करणं या ठिकाणी योग्य नाही पण सभागृहाच्या कामकाजानंतर आपल्या ते लक्षात येईल सभागृहातलं कामकाज हे बाहेर सांगायचं नसतं म्हणून ते गोपनीय आहे पण ह्या सगळ्या गोष्टींची मी उत्तरं दिलीत पण जी लक्षवेधी आणि जो प्रश्न महाराष्ट्राच्या समोर मुंबईकरांच्या समोर मिठी नदीचा उभा होता त्याच्यामध्ये नक्की काय घडलंय हे देखील सभागृहामध्ये तुम्हाला कळेल गटबंधन जो आहे नातेवाईकांची काय संजय राऊत गटबंधन ठाम मराठीत एकदा होऊ दे मराठीत होऊ छाया मुंबरे यांच्या नावाच्या वाईन शब्द परवान्याच्या चर्चेत नाही वायू वैग्यांना हा परवाना ट्रान्सफर करण्यात आला अशी माहिती मिळते काय वायु वेगाने कसा ट्रान्सफर करण्यात आला याची माहिती घेऊ तर पक्ष फार मोठ्या ताकदीनं वाढतोय याचं हे लक्षण आहे पण ते जर वाईट कृत्य असेल तर त्याचं समर्थन कधी एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेलं नाही पण शिवसेनेच्या माध्यमातून आरोग्याच्या क्षेत्रामध्ये होणारं काम असेल सामाजिक क्षेत्रामध्ये होणारं काम असेल याची चर्चा देखील बाकीच्या जा पक्षांपेक्षा जास्त होते ते की प्रमाणपत्र देत नाहीये अधिकाऱ्यांवर दबाव का या बाबतीमध्ये संजय शिरसाडांचं जरी नाव घेतलं असेल तरी कुणबी प्रमाणपत्र ज्या नियमामध्ये द्यायचे निर्देश शासनाचे आहेत आणि ते जर कोणबी प्रमाणपत्र जाणीवपूर्वक अधिकारी देत नसतील तर त्याची देखील शहानिशा करू आणि जर जाणीवपूर्वक अधिकारी देत नसतील तर त्यांना योग्य तऱ्हेचा समज देखील देऊन संजय राऊत ने है कि अब इंडिया ब्लॉक की जरूरत नहीं बीएमसी चुनाव केले जनता का प्रेशर नहीं वो उनका प्रेशर है क्योंकि अभी काँग्रेस की जरूरत उनको नहीं है शरद पवार साहब की एनसीपी की जरूरत नहीं है अगर इनकी अलायंस हो जाती है तो बाद में राज साहब की जरूरत भी इनको नहीं रहेगी तो ये सिर्फ इनका इलेक्शन का जुमला रहता है और इलेक्शन होने के बाद इसीलिए हमने तीन साल पहले उठाव किया था कि जिसका यूज करना है उसका यूज वो करके लेते हैं और बाद में फेंक देते हैं इसलिए ही हमने उठाव किया था और वो क्यों किया था यह आज सामने आया इसके अलावा पलावों में एक ब्रिज बना ब्रिज बनती है उद्घाटन कुछ टाइम बाद वो पूरा ब्रिज जो तो है उखड़ गया नांदेड़ में घटना आ रही की सड़क का काम खराब किया गया लोग हाथ से सड़क ऐसी खोल रहे विपक्ष आरोप लगा रहा है कि बड़ा भ्रष्टाचार हो रहा है सड़क अगर उसमें भ्रष्टाचार हो गया है अनियमितता है तो उसकी जाँच की जाएगी और उसके ऊपर कार्रवाई होगी संजय गायकवाड़ के पक्ष के या विपक्ष के दोनों ने उनके जो कृत्य है उस पर खंडन किया है लेकिन कार्रवाई क्यों नहीं हो रही की वजह से इसके ऊपर इसके ऊपर आप अगर देखोगे तो उन्होंने जो कुछ, कुछ किया है उसका समर्थन किसी ने भी नहीं किया लेकिन जो कृति उनसे हो गई है वो किसके लिए होगी है ये भी सोचना बहुत ही उचित बात है क्योंकि वहां के जो कस्टमर लोग हैं जो उस कैंटीन में जाते थे आज भी गए थे उन्होंने जो रिप्लाई दिया है वो बहुत बुरी तरह से दिया है वहां का जो खाना रहता है उसको बांस रहता है वो दाल रहती है जो तीन चार दिन पहले की रहती है उसमें जो मांसाहारी खाना रहता है वो भी सात आठ दिन पहले का रहता है ये भी उचित नहीं